नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा या हिंदू धर्मातील सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताचा विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घ्ये घ्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. आता आपण पाहूया वटपौर्णिमा व्रत, पूजा साहित्य आणि विधी. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काही लागणारे साहित्य: हळद कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या. आता आपण पाहूया वटपौर्णिमेचा पूजाविधी. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्यालंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीपूजन आणि वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. बांबूच्या 2 टोपल्या घ्या. एका टोपल्यात 7 प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी आणि धूप, दिवा, अक्षत, कुंकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवावे.
माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. पंचामृत म्हणून नैवेद्य दाखवावा. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दानदक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. आता आपण पाहूया वटपौर्णिमेच्या दिवशी करायची प्रार्थना. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करतात. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिणी. तेन सत्यं मा पाहि दुःख संसार सागरात्. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते. अवियोगो तथास्माकं भूयानु जन्मनि जन्मनि. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन. वटाग्रे तु शिवो देव सावित्री वटसंश्रिता अशीही प्रार्थना केली जाते. आता आपण पाहूया वटपौर्णिमेविषयी पौराणिक कथा. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू-सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडताच त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू-सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले.
व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. आता आपण पाहूया वटसावित्री व्रतात आपण वटवृक्षाची पूजा का करावी? 1. सावित्रीने आपला पती सत्यवान यांना मृत्यूपासून वाचवण्यासाठी त्रयोदशीच्या दिवसापासून उपवास सुरू केला. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जात असे. डोके दुखत असताना तो झाडावर चढला आणि लाकूड तोडायला लागला. सत्यवान झाडावरून खाली आले आणि मग सावित्रीने त्याला वटवृक्षाच्या सावलीत नेले आणि तिच्या मांडीवर त्याचे डोके ठेवू लागले. तेव्हाच त्याने आपला जीव सोडला. या झाडाखाली सत्यवानाने बलिदान दिले होते. यामुळे या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय ज्येष्ठ महिन्याच्या कडक उन्हात महिलांच्या पूजेसाठीही या झाडाची निवड करण्यात आली आहे, कारण हे झाड जास्तीत जास्त सावली देते. 2. पुराणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे वटात वास करतात हे स्पष्ट केले आहे. मान्यतेनुसार हे व्रत पाळल्याने पतीचा अकाली मृत्यू टळतो. वट म्हणजेच वटवृक्षात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते. 3. पिंपळ आणि वडाच्या झाडांना प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आपण अनेकदा पाहिली असेल. त्याची पूजा करण्यामागे अनेक कारणे आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून वटवृक्ष दीर्घायुष्य आणि अमरत्वाचे प्रतीक म्हणून देखील स्वीकारले जाते. वडाच्या झाडाची पूजा केल्याने केवळ दीर्घायुष्य, सुख-समृद्धी आणि सौभाग्य मिळत नाही, तर सर्व प्रकारचे वादविवादही दूर होतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. 4. हिंदू धर्मानुसार पाच वटवृक्षांना खूप महत्त्व आहे. अक्षयवट, पंचवट, वंशीवट, गयावट आणि सिद्धवट यांच्याबद्दल असे म्हटले जाते की त्यांच्या प्राचीनतेबद्दल कोणालाही माहीत नाही. वरील पाच वसांना जगातील पवित्र वसांच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. प्रयागमध्ये अक्षयवट, नाशिकमध्ये पंचवट, वृंदावनमध्ये वंशीवट, गयामध्ये गयावट आणि उज्जैनमध्ये पवित्र सिद्धवट आहेत. तह पुनि संभु समुचि पन आसन, बैठे वटतर करी कमलासन. म्हणजे तात्पर्य म्हणजे अनेक सगुण साधकांनी, ऋषीमुनींनी, अगदी देवांनीही वटवृक्षात विष्णूचे अस्तित्व पाहिले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.